नमस्कार, आज आपण उपवासाच्या 6 रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात पहिली रेसिपी यासाठी मी इथं घेतलेला आहे 1 वाटी वरईचे तांदूळ किंवा भगर असंही म्हटलं जातं आणि यानंतर अर्धी वाटी मी इथं साबुदाणा घेतलेला आहे. आता सर्वात आधी गॅसवरती आपण हे वरईचे तांदूळ आणि साबुदाणा भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं कढईमध्ये भगर टाकून घेतलेली आहे, सोबतच मी इथं साबुदाणा देखील सोबतच भाजून घेणार आहे. वरईचे तांदूळ आणि हा साबुदाणा आपण मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटं भाजून घेणार आहोत. हा भाजून घेतल्यानंतर छान असा कडक होतो. तर यानंतर इथं बघू शकता 2 ते 3 मिनिटं छान असे भगर आणि साबुदाणा छान असा भाजला गेलेला आहे. थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया. आता साबुदाणा आणि भगरचा आपण जो पदार्थ बनवतोय यासोबत खाण्यासाठी आपण शेंगदाणा आमटी बनवतोय. तर मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 पिकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. यासोबत इथं मी पाणी टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये झाकण लावून मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी इथं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी इथं शेंगदाणा तेल 2 चमचे घेतलेलं आहे. तर इथं तेल छान असं तापल्यानंतर इथं आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण किंवा शेंगदाणा आणि मिरचीचा आपण जे मसाला किंवा बारीक केलेलं वाटण आहे ते आपण इथं तेलामध्ये टाकणार आहोत. तर यानंतर अजूनही मिक्सरमध्ये मसाला शिल्लक आहे, तर यासाठी पुन्हा एकदा यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये पाणी टाकूया. शेंगदाणा आमटी बनवण्यासाठी हवं तितकं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आता ही आमटी पातळ किंवा तुम्हाला थोडीशी घट्ट हवी असेल ते तुमच्या प्रमाणानुसार किंवा तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि या आमटीला छान अशी उकळी येण्याची वाट पाहूया. तर इथं बघू शकता अगदी मध्यम स्वरूपामध्ये ही शेंगदाण्याची आमटी मी इथं बनवून घेतलेली आहे. आता याला छान अशी एक 2 ते 4 मिनिटं आपण ही आमटी उकळून घेणार आहोत. तर यानंतर बघू शकता आपली इथं छान असा उपवासाचा एक पदार्थ खाण्यासाठी शेंगदाणा आमटी इथं तयार झालेली आहे. इकडे आपण वरईचे तांदूळ आणि साबुदाणा जो थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून ठेवला होता तो देखील थंड झालेला आहे. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा आणि भगर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता हे कितपत बारीक केलेलं आहे हे मी तुम्हाला सांगते. अगदी जसा आपला रवा असतो रव्याच्या साईजनुसारच अगदी एवढा बारीक मी इथं हे बारीक केलेलं आहे साबुदाणा आणि भगर. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे पाणी. ज्या वाटीने आपण भगर घेतलं अगदी त्याच वाटीने मी इथं 1 वाटी पाणी टाकलेलं आहे या मिक्सरच्या भांड्यामध्ये.
आता आपण यासोबत टाकणार आहोत ते म्हणजे हिरवी मिरची. तर हिरवी मिरची मी आवडीनुसार इथं 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी असे बारीक तुकडे करून घेतलेला आहे. तुम्हाला नाही याच्यामध्ये वापरायची असेल मिरची तर नाही टाकली तरीही चालेल. आता किंवा तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. मिक्सरला पुन्हा एकदा हे बारीक करून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही इथे मी मिक्सरला हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. आता मिक्सरला बारीक केलेलं मिश्रण एका बाउलमध्ये एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याची साल काढून त्याची अशी बघू शकता 2 पाकळ्या मी करून घेतलेल्या आहे आणि ह्या बाउलमध्ये हे शेंगदाण्याच्या पाकळ्या मी इथं टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही आवडीनुसार इथं शेंगदाण्याचा अगदी ठोसर कूटसुद्धा घेऊ शकता. यानंतर मी याच्यामध्ये घेणार आहे तो म्हणजे बटाट्याचा किस. बटाट्याची साल काढून अगदी बारीक होलच्या किसणीने बटाट्याचा किस मी इथं घेतलेला आहे. आता ह्यानंतर बघू शकता यामध्ये मी घेणार आहे ते म्हणजे चवीनुसार मीठ, कारण आपण मिश्रणामध्ये हिरव्या मिरच्या 2 ते 3 मिरच्या याच्यामध्ये आधीच वापरलेल्या होत्या. आता मीठ टाकल्यानंतर हे छान असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. किंवा तुम्हाला याच्यामध्ये लाल मिरची पावडर आवडत असेल तर तुम्ही तीसुद्धा याच्यामध्ये वापरू शकता किंवा खाण्याचा सोडा तुम्ही इथं वापरू शकता. तर इथंही छान असं हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती आपण आप्पे पॅन इथं मी किंवा आप्पे पात्र ठेवलेलं आहे. याला आपण एक ब्रशच्या मदतीने तेल लावून घेऊया. मी इथं उपवासाचं तेल वापरलेलं आहे, तुम्ही आवडीनुसार तूपसुद्धा वापरू शकता. आता याला ब्रशच्या साहाय्याने सर्व तेल लावून घेतलेलं आहे. आप्पे पात्रामध्ये आता एक एक चमचा हे मिश्रण आपण टाकून घेऊया. तर सर्व आप्पे पात्रामध्ये मी हे एक एक चमचा मिश्रण असं सर्व आप्पे पात्रामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आणि आप्पे पात्रातील मधील जे होल आहेत त्यामध्ये आपण सर्वात शेवटी मिश्रण टाकायचं आहे. तर याच पद्धतीने सर्व आप्पे पात्रामध्ये मिश्रण माझं टाकून झालेलं आहे. आणि आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये सोडासुद्धा वापरू शकता किंवा पाण्याच्या ऐवजी तुम्ही इथं दही वापरले ना तरीही चालेल. यानंतर 2 ते 3 मिनटं यावरती झाकण ठेवूया. मंद ते मध्यम आचेवरती आप्पे एका बाजूने छान असे खरपूस रंगावरती शेकून घेऊया. तर इथं बघू शकता एका बाजूने आपले हे आप्पे छान असे शेकले गेलेले आहेत, भाजले गेलेले आहेत. बघू शकता मी इथं प्लास्टिकचा एक चमचा घेतलेला आहे आणि त्याच मदतीने मी इथं सर्व आप्पे असे उलटून घेतलेले आहेत. बघू शकता याची दुसरी बाजू देखील शेकून घेण्यासाठी मी अशी ही पलटून घेतलेली आहे.
सर्व आप्पे मी इथं पलटून घेतलेले आहे. यावरती आप्पे भांड्यावरती आपण पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवूया. पुन्हा एकदा 1 ते 2 मिनटं हे छान असे दुसऱ्या बाजूने देखील खरपूस रंगावरती आपण इथं शेकून घेऊया. तर इथं बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे या आप्प्यांना. आपले इथे उपवासाचे आप्पे तयार झालेले आहेत. बघू शकता अगदी जाळी देखील खूप सुंदर सुरेख आलेली आहे. तर उपवासाला तुम्ही असे हे जाळीदार आप्पे नक्कीच बनवू शकता. सर्व आप्पे आप्पे पॅनमधून मी इथं एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला नवरात्रामधील उपवासामध्ये अतिशय कमी वेळामध्ये एखादा पदार्थ आणि खूप काही हलका फुलका असा पदार्थ खायचा असेल तर तुम्ही असे हे आप्पे नक्कीच बनवू शकता. तर इथं बघू शकता छान असे जाळीदार सुटलेले, आतूनही बघू शकता छान असे लुसलुशीत आणि जाळीदार असे हे आपले आप्पे तयार झालेले आहेत. सोबतच शेंगदाणा आमटी. आता ही झाली आपली पहिली रेसिपी. आपण दुसरी रेसिपी पाहूया. तर रेसिपी नंबर 2 आपण इथे पाहूया. त्यासाठी मी इथं रेसिपी नंबर 2 मध्ये आपण बनवणार आहोत ते म्हणजे लाडू. तर यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण मी इथं घेतलेला आहे 1 वाटी पांढरे तीळ. हे गावरान तीळ आहेत. हे तीळ आपण कढईमध्ये अगदी मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटं भाजून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तीळ भाजल्यानंतर याचा रंग देखील थोडासा बदलतो आणि तीळ भाजले गेले की नाही कसं समजायचं की तीळ थोडेसे उडायला लागतात. तर आपले हे पांढरे तीळ देखील इथं भाजून घेतलेलं आहे. एका ताटामध्ये थंड होण्यासाठी हे तीळ आपण काढून घेऊया. त्यानंतर याच कढईमध्ये मी घेतलेला आहे 1 वाटी मखाना. आता मखाना हा उपवासामध्ये म्हणजे नवरात्रामधील उपवासामध्ये चालतो. सोबतच या मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम देखील असते. नवरात्रामधील उपवास सारखे सारखे उपवासाला तेच पदार्थ खाऊन अशक्तपणा येतो, त्यासाठी तुम्ही असे हे लाडू नक्कीच बनवून ठेवू शकता. आणि असे हे लाडू जर बनवून ठेवले तर सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही एक लाडू रोज नियमित खाल्ला तर अतिउत्तम. तर बघा इथं मखाने देखील मंद आचेवरती मी भाजून घेतलेले आहेत. आता ताटामध्ये हे मखाने आपण काढून घेऊया. त्यानंतर याच वाटीने मी इथं 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. कच्चे शेंगदाणे आपण अगदी खरपूस रंगाचे होईपर्यंत कढईमध्ये भाजून घेऊया. शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहेत. एका ताटामध्ये थंड होण्यासाठी आपण काढून घेऊया. आता यानंतर याच कढईमध्ये मी घेणार आहे 1 वाटी जवस. आता हे जवससुद्धा नवरात्रामधील उपवासामध्ये चालतात. जे काही नगर जिल्ह्यातील किंवा अहिल्यानगर जिल्ह्यातील व्यक्ती असतील त्यांना माहीतच असेल की नवरात्रामधील उपवासामध्ये अळीव किंवा हे जवसाचे लाडू बनवले जातात. तर इथं मी 1 वाटी जवस घेतलेले आहेत आणि हे देखील आपण मंद आचेवरती भाजून घेणार आहोत.
जवस हे आपल्या शरीरासाठी अतिउत्तम गुणकारी आणि पौष्टिक देखील आहे, हाडांसाठी तर अतिउत्तम आहे. सर्व 3 ते 4 वस्तू लाडू बनवण्यासाठी जेवढ्याही मी इथं भाजून घेतलेल्या आहेत एका ताटामध्ये थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवल्या होत्या. अगदी 20 ते 25 मिनिटांनंतर हे सर्व साहित्य थंड झालेलं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एकत्र सोबत हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मखाणे, शेंगदाणे, त्यानंतर जवस आणि पांढरे तीळ हे चारही साहित्य मी एकत्र मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. अगदी खूप बारीक नाही आणि खूप ठोसर नाही. अगदी बारीक केलं तर टाळ्याला चिकटतं लाडू खाताना आणि खूप ठोसर ठेवलं तर ते दातामध्ये अडकण्याची शक्यता असते. तर अगदी मध्यम स्वरूपामध्ये हा कूट करून घेतला, एका ताटामध्ये मी इथं काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं अगदी बारीक होलच्या किसणीने किसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ मी इथं 2.5 वाट्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. हा गूळ इथं मी किसलेला अगदी ह्या कूटमध्ये किंवा ह्या मिश्रणामध्ये हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहे, याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता तुम्ही म्हणताल गूळ ह्या मिश्रणामध्ये हाताच्या साहाय्याने एकजीव करण्याची काय आवश्यकता आहे, मिक्सरमध्ये सुद्धा एकत्र झाला असता. पण आपण जर मिक्सरमध्ये हे सर्व गूळसुद्धा एकत्र केला किंवा बारीक केला तर हे मिश्रण खूपच बारीक होईल लाडूचं आणि लाडू हे खाताना टाळ्याला चिकटतील. यासाठी अगदी अशाच पद्धतीने म्हणजे हाताच्या साहाय्याने गूळ याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे आणि मधून मधून मी इथं 5 ते 6 चमचे साजूक तूपसुद्धा टाकलेलं आहे. तूपसुद्धा आपल्या शरीरासाठी खूपच उत्तम आहे. तर यासाठी बघू शकता मी सर्व मिश्रण एकत्र झालेलं आहे. तर याच पद्धतीने मी थोडंसं तळ हाताला तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपण याचे लाडू इथं वळून घेऊया. बघू शकता अगदी सहज आपले इथं लाडू असे वळवले जात आहेत, तयार झालेले आहेत. तर नवरात्रामधील उपवासामध्ये रोजच्या नाश्त्यामध्ये सकाळच्या वेळी खाण्यासाठी तुम्ही असे हे आठवडाभर पुरणारे किंवा महिनाभर टिकतात, पण तुम्ही नवरात्रामध्ये हे लाडू अवश्य बनवा. तर बघू शकता आपले इथं लाडू देखील तयार झालेले आहेत. याच पद्धतीने मी इथं सर्व लाडू तयार केलेले आहेत. तर इथं मी या मिश्रणामध्ये म्हणाल तर 15 ते 16 लाडू माझे तयार झालेले आहेत, मध्यम आकाराचे, मध्यम स्वरूपाचे. अगदी हे लाडू सांगितल्याप्रमाणे महिनाभर टिकतात. तुम्ही एक लाडू रोज खाऊ शकता, तुम्हाला अशक्तपणा बिलकुल येणार नाही. तर ही झाली रेसिपी नंबर 2. तर यानंतर आता आपण पाहूया रेसिपी नंबर 3. तर यासाठी गॅसवरती कढईमध्ये मी इथं घेणार आहे एक छोटी वाटी पांढरे तीळ. हे गावरान तीळ आहेत. मी इथं मंद आचेवरती अगदी 3 ते 4 मिनटं हे पांढरे तीळ मी इथं भाजून घेणार आहे. आता हे तीळ छान असे भाजले गेल्यानंतर आपण भाजलेले तीळ एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया.
आता हे तीळ थंड झाल्यानंतरच आपण याची चटणी बनवण्यासाठी घेऊया. तर यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेले पांढरे तीळ मी इथं घेतलेले आहेत. चटणी बनवण्यासाठी मी इथं घेणार आहेत लाल मिरची पावडर अगदी 2 चमचे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिकसुद्धा ठेवू शकता. आणि यामध्ये घेऊया चवीनुसार अर्धा चमचा बारीक मीठ. आणि आता झाकण लावून मिक्सरला आपण ही चटणी बारीक करून घेऊया. तर मंडळी इथं पाहू शकता उपवासामध्ये, नवरात्रमधील उपवासामध्ये खाण्यासाठी आपली ही तिळाची चटणी इथे तयार आहे. फक्त यामध्ये आपण लसूण वापरलेला नाहीये, कारण तो उपवासाला चालत नाही. तर ही चटणी अगदी 15 दिवस ते 3 आठवडे टिकते. तुम्ही ही एकदा चटणी जर बनवून ठेवली तर उपवासाला लागेल तेव्हा तुम्ही ही ताटामध्ये चटणी वाढवू शकता, खाण्यासाठी घेऊ शकता. तर यानंतर आपण पाहणार आहोत ती म्हणजे रेसिपी नंबर 4. तर इथं या रेसिपीसाठी 1 वाटी वरईचे तांदूळ किंवा भगर मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. तर बघू शकता अगदी बारीक स्वरूपामध्ये खूप बारीक अशी मिक्सरला मी हे करून घेतलेलं आहे भगर. आता यानंतर मी इथं एका ताटामध्ये 5 छोट्या आकाराचे बटाटे अगदी मऊसूत असे उकडून घेतले, याची साल काढून घेतलेले आहे. आणि त्यानंतर हे बटाटे मॅशरच्या साहाय्याने अगदी बारीक असे कुस्करून घ्यायचे आहे. छान असे मऊसूत यातील सर्व गिठोळ्या असे मी इथं फोडून घेतलेले आहे. अगदी मऊसूत असे हे बटाटे करून घेतलेले आहेत. आता यानंतर यामध्ये आपण घेऊया जे वरईचे तांदूळ अगदी बारीक आपण मिश्रण केलेलं आहे किंवा पीठ त्याचं करून घेतलेलं आहे ते आपण इथं टाकून घेऊया. एकदम सर्व पीठ टाकायचं नाहीये, 2 ते 3 वेळा आपण म्हणजे पीठ याच्यामध्ये लागेल तसं याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. पण इथं सोबतच मी इथं घेणार आहे ते म्हणजे चवीनुसार अर्धा चमचा मीठ आणि त्यानंतर याच्यामध्ये घेऊया अर्धा चमचा लाल तिखट पावडर. तर इथे तुम्ही हिरवी मिरची कापून किंवा तुम्ही थोडीशी ठेचूनसुद्धा घेऊ शकता. आता यानंतर हे सर्व साहित्य किंवा आपण हे मिश्रण एकत्र करून घेऊया. हातांच्या मदतीने हे छान असं चोळून घ्यायचं आहे आणि आपण याचं कणिक तयार करणार आहोत. लक्षात ठेवा, एक थेंबही पाण्याचा वापर न करता आपण याचं कणिक तयार करणार आहोत. आणि त्यानंतर अगदी याच्यामध्ये लागेल तसं भगरचं पीठ आपण याच्यामध्ये वाढवायचं आहे, म्हणजे लागेल तसं याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि आपण याचं घट्ट असं कणिक अगदी मऊसूत असं कणिक तयार करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता जेवढं पण मी वरईचं पीठ बनवलं होतं तेवढं संपूर्ण यामध्ये सामावलेलं आहे, पीठ याच्यामध्ये इथं लागलेलं आहे. आता कणिक तयार करून घेतलंय. आता याच मिश्रणातील एक पुरी एवढ्या आकाराचा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि पोळपाटावरती अगदी थोडंसं पीठ इथं थोडंसं लावून आपण याची एक पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी अगदी खूप मध्यम स्वरूपामध्ये, खूप जाड नाही खूप पातळ नाही, अशी गोलाकारमध्ये मी इथे ही पुरी लाटून घेतलेली आहे.
आता यानंतर ही पुरी तळून घेऊया. यासाठी गॅसवरती लोखंडाच्या कढईमध्ये मी तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलामध्ये मावेल फक्त एकच पुरी इथं मी तेलामध्ये टाकलेली आहे आणि आपण छान अशी सोनेरी रंगाची होईपर्यंत, पुरीला रंग येईपर्यंत आपण ही पुरी तळून घेणार आहोत. पुरी पाहू शकता तुम्ही, छान अशी टम्म देखील फुगलेली आहे आणि अशाच पद्धतीने या सर्व पुऱ्या आपण इथे तळून घेणार आहोत. तर उपवासाला तुम्ही ह्या पुऱ्या जर बनवून ठेवल्या तर अगदी 2 ते 3 दिवस टिकतात आणि चहासोबत खाण्यासाठी किंवा बटाट्याच्या भाजीसोबत, शेंगदाण्याची आमटी किंवा चटणीसोबत तुम्ही ह्या पुऱ्या खाऊ शकता. बघू शकता अगदी छान अशा आपल्या ह्या टम्म फुगलेल्या छान अशा ह्या कुरकुरीत आणि मस्त अशा पुऱ्या आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. यानंतर बघूया रेसिपी नंबर 5. तर यानंतर बघू शकता अगदी पुरी बनवण्यासाठी आपण जे मिश्रण तयार केलं होतं ना, तर तुम्हाला पुरी बनवायची नसेल किंवा पुरी खायची नसेल, अगदी त्याच मिश्रणाचं किंवा ते कणिक मळलं होतं आपण पुरी बनवण्यासाठी, तेच कणिक मी इथं घेतलेलं आहे. पोळपाटावरती आपण हे कणिक इथं लाटून घ्यायचं आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, अगदी आपण शंकरपाळे जसे बनवतो ना तेवढं जाड मी इथं ठेवलेलं आहे. एक गोल चपाती याची लाटून घेतली आणि चारही बाजूने सुरीच्या मदतीने मी इथं असा बघू शकता या चपातीचा भाग इथे कापून घेतलेला आहे, काढून घेतलेला आहे आणि चौकोनी आकारामध्ये मी इथे ही चपाती अशी कापून घेतलेली आहे. आता चौकोनी आकारामध्ये कापून घेतल्यानंतर बरोबर मधोमध आपण कापून घ्यायचे आहे आणि त्यानंतर छान अशा लांब आकारामध्ये याच्या पट्ट्या किंवा बघू शकता लांब असा आकारामध्ये मी इथंही कापून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व कापून घेतलेले आहेत. आपण याला तळून घेणार आहोत तेलामध्ये. तर अगदी मध्यम आचेवरतीच तेलामध्ये आपण हे तळून घेऊया. छान असा हा एक कुरकुरीत पदार्थ तुम्ही अगदी 2 ते 3 दिवस टिकतो किंवा चहासोबत खाण्यासाठी किंवा असा हा पदार्थ जर तुम्ही नवरात्रामध्ये उपवासामध्ये खाण्यासाठी जर बनवून ठेवला, जेव्हा किंवा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. तर एक चटपटीत स्नॅक म्हणून तुम्ही असा हे एक पदार्थ घरामध्ये बनवून ठेवू शकता. बघा मध्यम आचेवरतीच तेलामध्ये आपण हे सर्व तळून घेणार आहोत आणि बघा छान असा सोनेरी रंग आल्यानंतरच झाऱ्याच्या मदतीने आपण तेलामधून हे बाहेर काढून घेऊया. तर याच पद्धतीने मी सर्व हे तळून घेतलेलं आहे. बघा जर तुम्हाला पुरी खायची नसेल तर तुम्ही असं एक चटपटीत स्नॅक, उपवासाचा हा स्नॅक तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर यानंतर आपण बघणार आहोत ती म्हणजे रेसिपी नंबर 6.
तर या सहाव्या रेसिपीमध्ये आपण आता बनवणार आहोत ते एक नवीन पदार्थ. तर यासाठी मी इथं मिक्सरमध्ये आपल्या रोजच्या वापरातील साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा मिक्सरमध्ये घ्यायचा आणि अगदी बारीक करून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा कितपत बारीक केलेला आहे तर तुम्हाला दाखवते. अगदी जसे वरई असते ना, वरई किंवा भगर, अगदी तेवढ्या साईजनुसार मी हा साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. एका बाउलमध्ये मी इथं हा सर्व साबुदाणा काढून घेतला. हा साबुदाणा आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यामध्ये साबुदाणा भिजेल इतपत पाणी टाकायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोठा साबुदाणा असल्यावर त्याला भिजण्यासाठी अगदी 5 ते 6 तास लागतात. तर या पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा बारीक करून घेतला तर हा साबुदाणा अगदी लवकर भिजतो, अगदी तासाभरात हा साबुदाणा भिजतो. तर साबुदाणा भिजण्यासाठी इथं मी पाणी टाकलं, यावरती झाकण ठेवलंय. 1 तासानंतर आपण हा साबुदाणा किंवा यावरील झाकण काढून पाहूया. बघू शकता किती छान असा हा साबुदाणा इथं भिजले गेलेला आहे, अगदी मोकळा सुटसुटीत. आता यानंतर हा भिजवलेला साबुदाणा एका ताटामध्ये, एका प्लेटीमध्ये आपण काढून घेऊया. जेवढा काही आपल्याला पदार्थ बनवायचा आहे तेवढा पदार्थ म्हणजे तेवढा साबुदाणा मी इथे एका ताटामध्ये इथं घेणार आहे. आता यानंतर या साबुदाण्यामध्ये मी घेणार आहे ते म्हणजे उकडलेले बटाटे. तर उकडलेले बटाटे अगदी 3 ते 4 बटाटे मी इथं छोट्या आकाराचे घेतलेले आहेत, त्याचे साल काढून आणि बटाटे अगदी मऊसूत उकडून घेतलेले आहेत, बघू शकता. आता हे उकडलेले बटाटे हाताच्याच मदतीने कुस्करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही मॅशरच्या मदतीने सुद्धा बारीक असे कुस्करून घेऊ शकता. तर हे बटाटे या साबुदाण्यामध्ये असे बारीक करून घ्यायचे आहे आणि साबुदाण्यामध्ये हे एकजीव करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहे बघा. तर याच पद्धतीने साबुदाण्यामध्ये सर्व बटाटे मी इथं मिक्स करून घेतलेले आहे आणि बघू शकता एक छान असा कणिक आपण याचं इथं तयार करणार आहोत, बघू शकता. आणि आता ह्यानंतर आपण याच्यामध्ये घेणार आहोत ते म्हणजे चवीनुसार मीठ आणि लाल तिखट पावडर. तर तुम्ही इथं लाल तिखट पावडरच्या ऐवजी हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकता आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा आपण हे छान असं एकजीव करून घेऊया. तर हे मिश्रण बनवण्यासाठी बघू शकता खूप काही वेळ लागत नाही. उपवासाला एखादा चटपटीत असा पदार्थ खायचा असेल तर तुम्ही झटपट असा हा एक उपवासाचा पदार्थ नक्कीच बनवू शकता. बघू शकता आपण याचे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण काय करूया की तळहाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूपसुद्धा लावून घेऊ शकता. आणि त्यानंतर याच मिश्रणातील एक कणकेचा गोळा किंवा छोटासा पुरी एवढा आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर तळहातावरती आपण याला असं थापून घ्यायचं आहे, थोडासा चपटा आकार देऊन घ्यायचा आहे, गोलाकार देऊन घेणार आहोत.
तर इथं मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये एक चपटा आकार द्यायचा आहे. बघू शकता हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि एक चपटा आकार तळ हातावरती असं थापून घ्यायचं आहे, कारण उपवासाचा पदार्थ आहे. आणि सोबतच एखाद्या वेळी मी सोबत सांगितलं की बारीक केलेला साबुदाणा लवकर भिजतो, मोठा साबुदाणा भिजण्यासाठी वेळ लागतो. तर असं बघू शकता अशा पद्धतीने चपटा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता थोडेसे पातळ असा आकार दिलेला आहे, खूप जाड पण ठेवायचा नाहीये. आणि याच पद्धतीने या मिश्रणाचे असे एक स्वरूपामध्ये एकाच आकाराचे मी असे हे पातळ असे वडे इथं तयार करून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण जास्त तेलामध्ये न तळता फक्त 2 ते 3 चमचे तेलामध्येच इथं थोडेसे फ्राय करून घेणार आहोत तव्यावरती. तर यासाठी मी इथं लोखंडाचा तवा गॅसवरती ठेवलेला आहे. याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे ब्रशच्या मदतीने आणि यावरती म्हणजे तव्यावरती मावेल एवढे 3 ते 4 वडे आपण इथं टाकून घ्यायचे आहेत. आणि यावर झाकण ठेवायचं नाही आहे बिलकुल पण. तर यावर थोडंसं साईडनं लागलं तर याच्यामध्ये तूप सोडायचं आहे आणि आपण दोनही बाजूने छान असे कुरकुरीत आणि सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपण हे वडे इथं अलटून पलटून असे भाजून किंवा शेकून घ्यायचे आहेत. बघा उलथाण्याच्या मदतीने अधूनमधून आणि गॅस अगदी मंद ते मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. आणि हे वडे बघू शकता तुम्ही खूप आपण जाड पण केलेले नाही, तर थोडेसे पातळच ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही इथं. तर बघा सर्व असे वडे मी 2 बॅचमध्ये इथं तव्यावरती थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत. तर तुम्ही उपवासाचा हा एक पदार्थसुद्धा नक्की बनवू शकता आणि तुमच्यासाठी तर हा पदार्थ एकदम नवीनच असेल. तर हा पदार्थ देखील खाण्यासाठी खूपच छान लागतो. शेंगदाण्याची चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबतसुद्धा तुम्ही असा हा पदार्थ उपवासामध्ये नक्कीच बनवू शकता. तर बघा एवढ्या सर्व 6 रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. एक गोड रेसिपी म्हणजेच लाडू, जे की आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे, उत्तम आहे आणि शरीरातील अशक्तपणा घालवण्यासाठी हे लाडू तुम्ही एकदा बनवा आणि महिनाभर टिकतील. सोबतच मी इथं तुम्हाला आप्पेसुद्धा दाखवलेले आहेत. हे आप्पे देखील तुम्ही अतिशय कमी वेळामध्ये बनवू शकता उपवासासाठी. त्यानंतर शेंगदाणा इथं म्हणजे तिळाची चटणी, तर तिळाची चटणी इथं बघू शकता अगदी 15 दिवस टिकते. तर ही तिळाची चटणीसुद्धा तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि त्यानंतर इथं पुऱ्या. तर या सर्व 6ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला ह्या सर्व रेसिपी जर आवडल्या असतील तर रेसिपीला लाईक करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.